आजरा तालुक्यात सुरू झाला बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. ठाकरे गटाच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर मिळालं यश. डॉक्टर मुबशिरा मॅमेल यांची नेमणूक, गोरगरिबांसाठी मोफत तपासण्या सुरू.
आजरा शहरात महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने सुरू करण्यात आलेल्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याला अखेर डॉक्टर मिळाल्यामुळे रुग्णसेवेला सुरुवात झाली आहे. जवळपास एक वर्षापूर्वी हा दवाखाना सुरू झाला होता, मात्र डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे रुग्णसेवा मिळत नव्हती. ठाकरे शिवसेनेच्या आजरा तालुका शाखेने सातत्याने निवेदने देत पाठपुरावा केल्यानंतर अखेर काही दिवसांपूर्वी डॉक्टर मुबशिरा मेमेल एमबीबीएस यांची येथे नियुक्ती करण्यात आली. या पार्श्वभूमीवर शिवसेना तालुका प्रमुख युवराज पवार यांच्या हस्ते डॉक्टर मेमेल यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्यांनी शुभेच्छा देत दवाखान्याच्या माध्यमातून गोरगरिबांना उत्तम आरोग्य सेवा मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली. या दवाखान्यात liver, kidney, cholesterol, haemoglobin, sugar आदी तपासण्या उपलब्ध असून नागरिकांनी या सुविधांचा लाभ घ्यावा असे आवाहनही या निमित्ताने करण्यात आले. या कार्यक्रमाला आरोग्य विस्तार अधिकारी काटकर, स्वप्नील कोगेकर, शाहीर मालदार, देऊळवाडीचे उपसरपंच संजय सावंत, युवा सेनेचे उपतालुका प्रमुख सुयश पाटील, महादेव गुरव, विजय डोंगरे, सदानंद कदम आदी उपस्थित होते. बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने सुरू झालेला हा दवाखाना आता प्रत्यक्ष आरोग्य सेवेसाठी कार्यरत झाल्याने नागरिकात समाधान व्यक्त होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.